नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बोट व प्रवाह याविषयी माहिती बघणार आहोत, तसेच त्यावर आधारित असणारी काही उदाहरणे पाहणार आहोत. तर बघा हां, बोट प्रवाहाच्या दिशेने जात असल्यास दोन्ही वेगांची बेरीज करावी व बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात असल्यास दोन्ही वेगांची वजाबाकी करावी. आता आपल्याला बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग, याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक्स मानायचं आहे. आपण काय म्हणू, बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग एक्स आणि बोटेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, त्यासाठी आपण वाय मानू. आता बघा, आपल्याला सूत्र तयार करायचं आहे, बोटेचा संथ पाण्यातील वेग. आता आपल्याला काय करायचं आहे, बोटेचा संथ पाण्यातील वेग काढत असताना बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग अधिक बोटेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग करायचा आहे. म्हणजेच बघा, बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग काय आहे, एक्स अधिक बोटेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती आहे, वाय, याला भागिले आपल्याला दोन करायचं आहे. हे झालं बोटेचा संथ पाण्यातील वेग याचे सूत्र. आणि आता बघा, प्रवाहाचा वेग जेव्हा विचारला जातो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, तर बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग वजा बोटेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग करायचा आहे. म्हणजेच एक्स वजा वाय भागिले आपल्याला दोन करायचे आहे. म्हणजे हा बो प्रवाहाच्या वेगाचं सूत्र तयार होईल. काय आहे, एक्स वजा वाय भागिले दोन. हे वरील दोन नियम आणि ही दोन सूत्रे तुम्ही जर लक्षात ठेवली तर आपल्याला बोट व प्रवाह वरील उदाहरणे सेकंदामध्ये सोडवता येतात. तर आता आपण यावर आधारित असणारे उदाहरणे पाहणार आहोत. बघा, आपलं पहिलं उदाहरण आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने सतरा किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अकरा किलोमीटर, तर बोटेचा संथ पाण्यातील वेग व प्रवाहाचा वेग काढा. आता आपण पाहिलेलं आहे आधी काय, तर बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग यासाठी आपण काय म्हटलेलं आहे, एक्स. मग एक्स बरोबर किती आहे, तर एक्स बरोबर सतरा किलोमीटर आहे. ठीक आहे, आणि इथं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच आपण काय म्हटलेलं आहे, वाय. मग वाय बरोबर किती आहे, तर वाय बरोबर आहे अकरा किलोमीटर. ठीक आहे, मग आता आपल्याला बोटेचा संथ पाण्यातील वेग काढायचा आहे. मग त्यासाठी सूत्र वापरायचं आहे, बोटेचा संथ पाण्यातील वेग बरोबर काय सूत्र आहे आपलं? दोन्ही वेगांची बेरीज भागिले दोन, एक्स अधिक वाय भागिले आपल्याला दोन करायचं आहे. मग एक्स किती आहे? तर एक्स आहे सतरा. मग सतरा अधिक वाय किती आहे? अकरा भागिले दोन. या दोन्हींची जर बेरीज केली तर किती येते? अठ्ठावीस भागिले दोन. म्हणजेच आपण काय करू शकतो? चौदा दुने अठ्ठावीस, म्हणून बरोबर किती येणार आपलं? चौदा. मग बोटीचा संत पाण्यातील वेग किती आहे? चौदा किलोमीटर प्रति तास. आता आपल्याला काय करायचं आहे? प्रवाहाचा वेग काय काढणार आहे आपण? आता आपण काढणार आहे प्रवाहाचा वेग. प्रवाहाच्या वेगाचं सूत्र काय आहे? तर दोन्हींची वजाबाकी, दोन्ही वेगांची वजाबाकी भागिले दोन, म्हणजेच काय? एक्स वजा वाय भागिले दोन. आता एक्स किती आहे? तर सतरा वजा अकरा भागिले दोन. मग बघा बरं, सतरातून अकरा गेले किती उरतात? तर सहा छेद दोन आपल्याला करायचं आहे. मग बघा, बे एके बे, बेत्रिक सहा, म्हणजेच प्रवाहाचा वेग किती आहे? तीन किलोमीटर प्रति तास येतो. बघा, आपलं उदाहरण आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चोवीस किलोमीटर प्रति तास, तर बोटेचा संत पाण्यातील वेग व प्रवाहाचा वेग काढा. आता आपल्याला डायरेक्ट सोडवायचं आहे. बघा बरं काय करायचं आहे, आपल्याला संत पाण्यातील वेग विचारला आहे, तेव्हा आपलं सूत्र काय आहे? एक्स अधिक वाय भागिले दोन. मग बघा, एक्स म्हणजेच काय? प्रवाहाचा दिशेने वेग, मग किती आहे? तीस अधिक वाय म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती आहे? चोवीस भागिले आपल्याला दोन करायचं आहे. या दोन्हींची बेरीज किती होते बरं? चोपन्न भागिले दोन. मग बघा भागालवा, बे के बे, बे दुणे चार, उरला एक, बे साती चौदा, म्हणजेच काय आहे इथं संत पाण्यातील वेग किती आहे? सत्तावीस किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, बोटीचा संत पाण्यातील वेग किती आहे? सत्तावीस किलोमीटर प्रति तास. आता प्रवाहाचा वेग काढायचा आहे. प्रवाहाचा वेग करताना काय करायचं आहे? प्रवाहाच्या दिशेने वेग व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग यांची वजाबाकी भागिले दोन, म्हणजेच काय तर तीस वजा चोवीस भागिले दोन, या दोन्हींची वजाबाकी किती येते? सहा छेद दोन, बे के बे, बेत्रिक सहा, म्हणजे प्रवाहाचा वेग किती आहे? प्रवाहाचा वेग बरोबर किती आहे? तीन किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. आता आपण पुढील उदाहरण पाहूया. बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने बारा किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आठ किलोमीटर प्रति तास जाते, तर बोटेचा संथ पाण्यातील वेग व प्रवाहाचा वेग काढा. आता आपल्याला माहिती आहे, जेव्हा संथ पाण्यातील वेग काढतो तेव्हा काय करतोय? दोन्ही वेगांची बेरीज भागिले दोन. मग बघा बरं किती आहे, तर संथ पाण्यातील वेग बरोबर बरोबर काय करायचं आपल्याला? एक्स अधिक वाय भागिले दोन. मग आपलं एक्स काय किती आहे? तर बारा अधिक आठ भागिले दोन. मग इथं किती येणार बघा बरं, यांची बेरीज केली तर वीस छेद दोन, म्हणजे बे एके बे, बेन दहा वीस, म्हणजे संथ पाण्यातील वेग किती आला? तर वेग आपल्याला आलेला आहे दहा किलोमीटर प्रति तास. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? प्रवाहाचा वेग काढायचा आहे. मग बघा बरं, प्रवाहाचा वेग बरोबर काय आहे? दोन्ही वेगांची वजाबाकी भागिले दोन करायचं आहे. म्हणजेच काय येणार? बारा वजा आठ भागिले दोन. आता बघा बरं, यांचं उत्तर काय येणार आहे? बारातनं आठ गेले, किती उरले? तर चार छेद दोन. बे एके बे, बे दोन्ही चार, म्हणजेच प्रवाहाचा वेग किती आहे? दोन किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीने आपण बोट व प्रवाह यावरील उदाहरणे सोडवू शकतो.